चला तर घरीच असलेल्या साहित्यापासून मस्त असा iyengar cake बनवूया, जो की सुरू सुप्रसिद्ध तर आहेच, पण खायलासुद्धा इतका टेस्टी आहे आणि हेल्दीसुद्धा भरपूर आहे. तर त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, एक सुकं मिक्सरचं जार घेतलेलं आहे. मिक्सरचं जार जे आहे मोठं घेतलेलं आहे. त्यानंतर त्या जारमध्ये जे आहे दोन कप रवा घातलेला आहे. दोन कप रवा घातला की एक कप जे आहे साखर घातलेली आहे, त्याच कपाने सर्व घ्यायचं आहे. त्यानंतर काही वेलचीचे दाणे घातले आणि काही केसर घातलेले. केसरने काय होतं, छान असा कलर येतो आणि वेलचीने फ्लेवरसुद्धा येतो. दोन चमचे मिल्क पावडर घातली, छान असं फाईन पावडर बनवूया. त्या अगोदर इकडे जे आहे कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवली, तर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये अशा प्रकारे जे आहे रिंग ठेवली आणि झाकण देऊन छान असं लो फ्लेमवर प्रीहीट होऊ देऊया. तर इकडे जे आहे त्यानंतर फाईन पावडर काढून घेतली. तुमच्याकडे जर केसर अवेलेबल नसेल तर तुम्ही येलो फूड कलर घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्या मिक्सर त्याच मिक्सरच्या जारमध्ये त्याच कपाने एक कप दूध घातलं, पाऊण कप तेल घातलेलं आहे आणि पाऊण कप जे आहे दही घातलेलं आहे. तर दही जे आहे या ठिकाणी फ्रेश घेतलेलं आहे, आंबट दही अजिबात घ्यायचं नाही आहे. त्यानंतर एक टीस्पून बेकिंग पावडर घातलेली आहे आणि एक टीस्पून बेकिंग सोडा घातलेला आहे. तर छान असं आता आपण परत एकदा याला मिक्सरमध्ये फिरून घेऊया, म्हणजे जे सगळं जे आहे एकत्रित होईल किंवा मग एकजीव होईल. तर जी सगळी जी प्रक्रिया आहे आपण एकाच मिक्सरच्या जारमध्ये करणार आहोत. तर त्या अगोदर इकडे केक टीनला छान असं तेल आणि ग्रीस करून घेतलं, थोडंसं पीठ घालूनसुद्धा टॅप टॅप करून घेतलं, म्हणजे काय होतं केक जे आहे इझी प्रकारे निघून येतो, अजिबात कुठेही चिकटत नाही. तर इकडे जे आहे पीठ घातलं आणि छान प्रकारे टॅप टॅप करून घेतलेलं आहे. केक टीन झाला सेट की इकडे जे आहे बॅटरसुद्धा आपलं केकचं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता केसरमुळं जे आहे छान असा कलर आलेला आहे आणि विलायचीमुळं छान असा फ्लेवर येणार आहे. तुमचे तुम्हाला जर विलायची नसेल घालायची तर व्हॅनिला इसेन्ससुद्धा घालू शकता. त्यानंतर तुम्ही कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अशा प्रकारे जे आहे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये केक टीनमध्ये सर्व जे बॅटर आहे काढून घेतलेलं आहे. आपण सर्व जे केकचं बॅटर आहे एकाच मिक्सरच्या जारमध्ये घात काढलेलं आहे. अजिबातच आपण कुठलेही भांडे खूप जास्त अजिबात भांडे भरवलेले नाही किंवा काहीच नाही, सर्व जी क्रिया आहे एकाच मिक्सरच्या जारमध्ये केलेली आहे. तर इकडे कढईसुद्धा छान प्रकारे प्रीहीट झालेली होती. केकचा मोल्ड त्यामध्ये ठेवला आणि परत झाकण दिलं. त्यावर अशा प्रकारे जो आहे जड काहीतरी ठेवायचं म्हणून असं मी बत्ता ठेवलेला आहे. तुमच्याकडे जे काही असेल ते जड ठेवा, त्याने काय होतं आजूबाजूने जी वाफ निघण्याची शक्यता असते ती निघत नाही. तर सुरुवातीला काय करायचं, अगोदर असं तीस मिनिट दहा मिनिट हाय फ्लेमवर ठेवायचं, त्यानंतर वीस मिनिट लो फ्लेमवर केक होऊ द्यायचा. इकडे आपला केक जो आहे तयार झालेला आहे. सुरी घालून पाहूया, कारण माझ्याकडे टूथपिक नव्हती तर मी सुरी घालून पाहिलं तर अजिबातच काही लागलेलं नाही. म्हणजे जो आहे केक आपला छान प्रकारे तयार झालेला आहे. केक काढून घेतला. केक छान थंड झाला की आपण एका प्लेटवर उलटा केला, थोडंसं टॅप टॅप केलं जर कुठे चिकटलेलं असेल तर, पण अजिबातच कुठेही काही चिकटलेलं नव्हतं. केकचा मोल्डसुद्धा छान प्रकारे डिमोल्ड झालेला आहे, कुठेही काहीही चिकटलेलं नाही किंवा केकसुद्धा तुटलेलं नाही. त्यानंतर परत एक प्लेट ठेवून जो आहे केक अशा पद्धतीने सरळ करून घेतला आणि पाहू शकता केकचा कलर किती सुंदर असा आलेला आहे. तर केक पूर्णपणे थंड झाल्यावर कट करून घेतला आणि कट करताना सुद्धा किती इझी पद्धतीने कट केला जातोय, अजिबात कुठेही कच्चा केक राहिलेला नाही आहे आणि साईडनं सुद्धा छान अशी ब्राऊन जाळी पडलेली आहे आणि अशा प्रकारे छान असा आपला केक तयार झालेला आहे. आणि आतमध्ये केक अजूनसुद्धा थोडासा गरम असल्यामुळे वाफ निघत होती. तर छान जाळीदार असा आपला केक जो आहे तयार झालेला आहे. सुप्रसिद्ध iyengar cake, हेल्दीसुद्धा, टेस्टीसुद्धा आणि दहा ते बारा दिवस सहज टिकणारासुद्धा. तर अशा प्रकारे छान असा जाळीदार केक तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझ्या केकची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि मस्त असा हेल्दी केक एकदा तरी नक्की बनवा. तर छान असा आपला जाळीदार केक जो आहे iyengar cake तयार झालेला आहे. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.